फायर करण्यापेक्षा जखमी जर करायचं झालं, समोर जमाव पांगवण्यासाठी जखमी जर करायचं झालं तर यानं फायर करतात. या पद्धतीने ही पंप होते. पंप होते आणि अशीच पकडून राहायची असती. आणि याला पण हा बट आहे आणि हे बॅरल आहे समोरचं. हे टिअर गॅस आहे, अश्रुधूर म्हणतात याला. अं, त्याला जमाव पांगवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. फायर करण्याची पद्धत बाकी सगळे आपण या पद्धतीनं फायर करतो. समजा ही एस एल आर आहे तर ही या पद्धतीनं फायर करतो. आपलं जे इथं जे हाड असतं, इथं इथं स्ट्रॉंग हाड असतं, त्याला हा बट लावायचा. बट लावून आपण असं इथून हे ऑपरेशन आहे, ऑपरेशनपासून समोरचा जो फ्रंट असतो हा फोरसाईड नो म्हणतात त्याला, त्याच्यातून एमिंग वरती धरलं जातं. म्हणजे याच्यातून याच्यावरती बघायचं आणि समोर एम करायचा, या पद्धतीने बघितलं त्याला. म्हणजे फायर करण्याचे दोन तीन पोझिशन असतात.
स्कूलच्या वतीनं बार्शी तालुका पोलीस ठाणे येथे सर्व विद्यार्थ्यांची व्हिजिट होती, क्षेत्रभेट म्हणजे फील्ड व्हिजिट होती. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी अनुभवायला बघायला मिळाल्या, काय सांगाल?
अ, आज दिलीप सरांनी आम्हाला वेगवेगळ्या गन्स, रायफल्स कशा वापरायच्या, ट्रिगर्स कसे वापरायचे, परत गन लोड कुठून होते, या सगळ्या गोष्टी सांगितल्या. परत आणि अ, त्यांनी हेही सांगितलं की गन्स कोणत्या ठिकाणी वापरले जातात. तर ते म्हणाले की अ, शक्यतो तर ते टिअर गॅसची गन वापरली जाते त्यांच्याकडनं आणि बाकीच्या गन्स रेअरली वापरल्या जातात. आणि त्यांनी हेही सांगितलं की त्यांनी दोन एन्काउंटरही केलेत, सो त्यांनाही एक्सपिरियन्स आहे बराच. सो त्यांनी खूप चांगलं आम्हाला एक्सप्लेनही केलं की गन्स कशा वापराव्या नीलिंग पोझिशनमध्ये, स्टँडिंग पोझिशनमध्ये. आणि अ, मी सगळ्या अ, सगळ्यांकडनं, माझ्या क्लासकडनं सगळ्यांचं आभार मानते. धन्यवाद.
स्कूलचे अ, विद्यार्थी आज आपल्या तालुका पोलीस ठाणे येथे अ, फील्ड व्हिजिटसाठी आले होते आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या शस्त्रांची माहिती जाणून घेतली. त्यांच्याकडे खूप मोठी उत्सुकता होती.
बरोबर.
अ, काय सांगाल आपण याबद्दल?
अ, सरदार पटेल जयंतीनिमित्त अ, पोलीस स्टेशन भेटीचं आयोजन करायला सांगितलं होतं अ, विद्यार्थ्यांकरिता अ, आमच्या डी जी ऑफिसमधून. त्या अनुषंगाने आज मी पोद्दार शाळेतील विद्यार्थ्यांना आमंत्रित केलं होतं. त्यांना गनची माहिती दिली. चार पाच प्रकारच्या गन होत्या, त्यांना मी शॉर्टमध्ये थोडं थोडं त्यांना माहिती दिली. नेमकं त्यांच्या बुद्धीच्या अ, मानानं त्यांना समजेल अशा भाषेत मी सांगितलेलं आहे.
पोलीस आणि वेपन्स म्हटलं की विद्यार्थ्यांना अट्रॅक्शन असतं आणि पोलिसांबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप मोठा आदरसुद्धा असतो. अ, एखादं मोठं व्यक्तिमत्व बघून त्यांना प्रेरणास्थानी ठेवून अ, अनेक विद्यार्थी वाटचाल करत असतात आणि आज त्याच खाकी वर्दीच्या या पोलीस ठाण्यामध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांना घेऊन आलेला आहात. या ठिकाणी ढेरे साहेबांनी आपल्याला सर्व माहिती देखील सांगितलेली आहे. अ, काय सांगाल आपण?
अ, नक्कीच अ, जसं सरांनी आता तुम्हाला सांगितलं की सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त अ, हा उपक्रम राबवण्यात येत आहे आणि खूप चांगला उपक्रम आहे. मुलांना या फील्डबद्दल माहिती होणं फार आवश्यक आहे आणि नेमकं प्रशासनामध्ये ज्यावेळेस आम्ही लांबनं बघतो किंवा पोलीसला आपण मूवीमध्ये बरं बघतो, पण ॲक्च्युअलमध्ये ते गन्स एवढ्या जवळून बघणे हा एक्सपिरियन्स काहीतरी मुलांना मोटिवेशन करण्यासारखा आहे. आणि ए पी आय साहेब जे आपले ढेरे सर आहेत, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मुलांना एक्सप्लेन केलं आहे, जेणेकरून जी मुलं आपल्या आता अ, या एजमध्ये आहेत तर पोलीस खात्यात येण्यासाठी किंवा त्या अ, अ, त्याच्या भागामध्ये पण त्यांना एक चांगलं त्यांचं करिअर बनवू शकतात, या उद्देशानं मुलांना पण एक चांगली प्रेरणा मिळू शकते. तर मी या निमित्तानं अ, आदरणीय ए पी आय साहेबांना, ढेरे साहेबांना मी अ, फार धन्यवाद देतो शाळेच्या वतीनं या अशा प्रकारचे उपक्रम राबवल्याबद्दल आणि भविष्यात पण आपण असेच मुलांना प्रेरित करू आणि सरांना पण पुढील त्यांच्या भविष्यासाठी, वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.